हाय, कसं काय मंडळी, काय चाललं आहे? आमची तर गावाला जायची तयारी चालली आहे बघा. पाऊस होता त्यामुळं पटपट कामे सगळी आवरून घेतली, बॅग भरून घेतली, श्रावणीचं आवरलं. आबाई पण स्कूलवरून येऊन आबाईचं पण आवरलं. आबाईचे पप्पा काय येणार नव्हते, त्यामुळं आम्ही आमचं आवरलं. त्यांनी आम्हाला बसला बसवले व त्यांच्या कामाला गेले. बसमध्ये बसल्यावर जरा पाऊस कमी प्रमाण झालं होतं पावसाचं. नंतर आम्ही आमच्या गावातल्या स्टँडवर उतरलो. आमचे दीर आम्हाला नेण्यासाठी यायला लागलेले. मुलं तर काय बसमध्ये बसून बसून खूप कंटाळलेली होती. घरी आल्यानंतर काय खूप खुशच झाली. नंतर आम्ही जेवण केलं. पाऊस कमी झाला होता त्यामुळं कट्ट्यावर मुलं खेळायला लागलेली. मुलांचा गोंगाट चालू होता, म्हटलं जरा शूट घ्यावं. इकडे आमची गाई देशी गाई आहे. देशी गाईचं पिल्लू खूप छान पांढरं शुभ्र आहे, मला खूप आवडतं. ही आमची बुलट आहे, इकडं आहेत आणि इकडं पण आमच्या देशी गाई आहेत. नंतर आमच्या जाऊबाई चकलीचं पीठ मळायला लागलेल्या. त्या चकलीचं पीठ मळायला लागलेल्या तोपर्यंत मग मी नंतर इकडं बेसन लाडूला डाळ भाजायला घेतली. बारीक गॅसवर एकदम अशी डाळ छान अशी भाजून घेतली. नंतर मग गौराईच्या पुढं ठेवण्यासाठी आम्ही चकल्या करून घेतल्या. गौराई पुढे ठेवण्यासाठी थोडं थोडंच फराळाचं. नंतर रवा भाजला व रव्याचे लाडू केले. त्याचेच मोदक पण केले 5-7. बाय. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा.